नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आशिष वाकोडे यांचा शेकडो कार्यकर्त्यासहित काँग्रेसमध्ये प्रवेश. परभणी. शहीद लोकनेते विजय वाकोडे बाबा हे दलित पॅन्थर संघटनेपासून आंबेडकर चळवळीत सक्रिय राहून अन्याय, अत्याचार व दडपशाहीविरुद्ध लढणारे निर्भीड नेते होते. परभणी येथे एक संविधानप्रिय कार्यकर्ते शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या पोलिसांकडून पाठबळ मिळाल्याचा निषेध करताना त्यांनी उभारलेल्या चळवळीत वाकोडेसाहेब शहीद झाले. आज जेव्हा सत्ताधारी शक्ती संविधानावर गदा आणत आहेत, लोकशाहीला धक्का पोहोचवत आहे, तेव्हा शहीदांचा वारसा जपणे आणि संघर्षाची परंपरा पुढे नेणे ही काळाची गरज आहे. याच वारसाला पुढे नेत शहीद लोकनेते विजय वाकोडे बाबा यांचे चिरंजीव आशिष वाकोडे यांनी शेकडो कार्यकर्त्यासह भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. संविधान आणि लोकशाहीच्या संरक्षणासाठी आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहोत. राहुल गांधी यांच्या विचारांनी आणि त्यांच्या प्रत्यक्ष भेटीने प्रेरित होऊन हा लढा काँग्रेससोबत पुढे नेणार आहोत. सदरील प्रवेश हा अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वेळ सकाळी अकरा वाजता टिळक भवन, दादर, मुंबई येथे होणार आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्द हर्षवर्धन सपकाळ, खासदार चंद्रकांतजी हंडोरे, माजी मंत्री नितीन राऊत, माजी मंत्री अमित देशमुख, माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी मंत्री माणिकराव ठाकरे, माजी मंत्री विजय वडेट्टीवार, प्रज्ञाताई सातव, प्राध्यापक दीपा चक्रवर्ती तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे वरिष्ठ नेते सुरेशदादा देशमुख, तुकारामजी रेंगे पाटील, बाबाजानी दुरानी, भगवानदादा वाघमारे, रामभाऊ घाटगे, बाळासाहेब देशमुख, मुजाहिद खान, रवी सोनकांबळे, अनिल पटेल, जफर अहमद खान, सिद्धार्थ हाती आंबेरे, नागसेन भेरजे, अमोल जाधव, सुहास पंडित आदी मान्यवर या ऐतिहासिक सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेलं जे संविधान आहे, त्या संविधानामुळं या देशामध्ये सहा हजार जातीचे लोक गुन्ह्यागोविंदाने राहतात आणि या देशाची लोकशाही अबाधित आहे. पण दोन हजार चौदापासून भारतीय जनता पार्टीचं जेव्हापासून सरकार आलेलं आहे, या देशामध्ये जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम आणि द्वेष पसरवण्याचं काम हे सरकार करते. अनेक आम्ही स वर्षापासून बघत आहोत की भारताचं संविधान आणि लोकशाही संपवण्याचं काम हेच ह्या पक्षाला करायचं आहे आणि हे सगळ्या लोकाला समजून आलेलं आहे. अनेक दिवसापासून आम्ही काम करत असताना आम्ही बघत आहोत की बाबासाहेबाचं संविधान या भारतीय जनता पार्टीला संपवण्याचं काम त्यांना करायचं आहे. आणि आज एकमेव पक्ष असा आहे काँग्रेस की राहुल गांधी साहेबाचं जे देशभरात आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे, त्यांच्या भा भारतीय जनता पार्टीला जे विरोध करत आहेत ते एकमेव राहुल गांधी आहेत आणि त्यांचा पक्षावर आमचा सर्वांचा विश्वास आहे. तेच एकमेव नेते आम्हाला आज दिसून येतात की ते लोकशाही या देशाची वाचू शकतात आणि या देशाचं संविधान वाचू शकतात. त्यामुळंच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये आम्ही प्रवेश करणार आहोत आणि काँग्रेसमध्ये काम करत असताना अनेक तरुणांना, महिलांना घेऊन या पक्षात प्रवेश करून काँग्रेसमध्ये आम्हाला या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम करायचे आणि या देशात पुन्हा एकदा भारत काँग्रेसची सत्ता आणून हे संविधान अबाधित ठेवण्याचं काम आम्हाला करायचं.
जे काही सहकारी होते सगळे, त्या सगळ्यांना सोबत घेऊन परत परभणी शहरामध्ये त्यांचं काम जोमानं सुरू व्हावं अशी सर्वसामान्य माणसाची इच्छा आहे. आणि त्या इच्छेला त्यांनी अनुकरण करून काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा त्यांनी विचार केला आणि आज पहिल्यांदा त्यांनी आज ह्या ठिकाणी त्या निमित्तानं पत्रकार परिषदमध्ये स्वतः उपस्थित राहून त्या गोष्टीची सत्यता आहे, याच्यात काही वादच नाही. उद्या अकरा वाजता ते अकरा ते एकच्या दरम्यान महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी मुंबई ह्या ठिकाणी त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे आणि ह्या पक्षप्रवेशामुळे परभणीच्या येणाऱ्या काही काळामध्ये नगरपालिका, महानगरपालिका ज्या काही जिल्ह्यातल्या निवडणुका आहेत, संबंध जिल्ह्यामध्ये तरुणाचा एक मोठा गट त्यांच्याबरोबर उद्या प्रवेश करणार आहे. या सगळ्या माध्यमातून आपल्या शहराला आणि काँग्रेसला एक चांगली बळकटी मिळेल. सर्वसामान्य म्हणजे मागासवर्गीय समाजातून येऊन सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्याचे, जसे रविभाऊ ह्यावेळेस एक महापौर म्हणून होऊन गेले, त्या काही लोकांच्या अपेक्षा असतात, त्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम या टीमच्या माध्यमातून निश्चित पूर्ण होईल आणि काँग्रेसलासुद्धा अतिशय चांगली परिस्थिती निर्माण होईल अशी आम्हाला सगळ्यांनासुद्धा अपेक्षा आहे. अशा प्रकारचं ह्या आमचं हे नियोजन आहे. तर तुम्ही सगळ्यांनीसुद्धा ह्या गोष्टीचा एक चांगला पॉझिटिव्ह विचार करून त्याला भविष्यात चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन का ज्या ज्या ठिकाणी गरज भासेल त्या त्या ठिकाणी तुमच्याकडूनसुद्धा व्हावं. काही चुका कधी झाल्या तर आपल्याला समजून सांगण्याचा सुद्धा अधिकार असला पाहिजे. अशा पद्धतीचे आपले आशीर्वादसुद्धा त्याच्या पाठीशी राहावेत अशा प्रकारची आमची एक अपेक्षा आहे. त्या निमित्ताने ही पत्रकार परिषद या ठिकाणी बोलवली होती. निश्चितच सायंकाळी सहा वाजता आम्ही सगळे समजा वामीला त्याच्यासोबत आणि त्यांच्या सहकार्यासोबत आम्ही सर्वजण त्या ठिकाणी जाणार आहोत. शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि आमच्या शहरातल्या सर्व नगरसेवक आहेत, आमचे सर्व सहकारी, त्या सगळ्या सर्वांच्या सहकार्यानं आणि मदतीनं आम्ही सगळे त्या ठिकाणी थांबूत आणि उद्याचा प्रवेश निश्चित चांगला होईल आणि त्याची मदत आम्हाला येणाऱ्या काळात होईल अशी अपेक्षा आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.